नमस्कार मित्रांनो, माझे नाव राजेंद्र आणि तुम्ही पाहत आहात Shrirang Jyotish Abhyasika. कालच्या भागामध्ये आपण पंचांग कसे पाहावे हे पाहिले आहे. आज क्षय तिथी, वृद्धी तिथी व चंद्र नक्षत्र चरण समाप्ती वेळा पाहणार आहोत. शके एकोणीसशे एकोणचाळीस या पंचांगामध्ये वैशाख शुक्ल पक्षात तिथीच्या उभ्या रकान्यात तीन व चार लहान अक्षरात दिलेले आहेत. अशा ठिकाणी नंतरच्या तिथीचा क्षय असतो. या उदाहरणात चार ही तिथी क्षय क्षय तिथी झाली, कारण ती कोणत्याही सूर्योदयास नाही. तिथी रकान्याखाली तीन आकड्यापुढे सहा छप्पन ही तृतीया समाप्तीची वेळ दिलेली आहे. चतुर्थी समाप्ती वेळ सत्तावीस चाळीस म्हणजेच चोवीस उणे करून रविवारच्या सूर्योदयापूर्वी पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी आहे. म्हणजे चतुर्थी ही तिथी शनिवार व रविवारच्या सूर्योदयाला नसल्याने क्षय तिथी झाली. आता वृद्धी तिथी शके एकोणीसशे एकोणचाळीसच्या पंचांगामध्ये वैशाख कृष्ण पक्षामध्ये तिथीच्या रकान्याखाली दोन हा आकडा दोन वेळा आला आहे, कारण शुक्रवार व शनिवारच्या दोन्ही सूर्योदयाला द्वितीया तिथी आहे, म्हणून शुक्रवारी अहोरात्र असे दिले आहे. तिथीप्रमाणेच नक्षत्र व योग यांची क्षयवृद्धी पाहावी. आता दुसरा भाग, चंद्र नक्षत्र चरण समाप्ती. चंद्र नक्षत्र चरण समाप्ती कोष्टक दर पंधरवाड्याला डाव्या खालच्या कोपऱ्यात दिलेले आहे. त्यावरून कोणत्याही वेळी कुठल्या चंद्र नक्षत्र चंद्र नक्षत्र चालू आहे आणि नक्षत्र कोणत्या चरणात नक्षत्र चरणात चंद्र आहे हे समजते. जन्म नक्षत्र चरण काढण्यासाठी आता आकडेमोड करावी लागणार नाही. जन्म किंवा इष्टवेळ ज्या नक्षत्रात असेल त्या नक्षत्राच्या पहिल्या चरणाची समाप्ती वेळ आधीच्या नक्षत्र समाप्तीनंतरची घ्यावी, म्हणजे चूक होणार नाही. उदाहरणार्थ शके एकोणीसशे एकोणीसशे एकोणचाळीस चैत्र कृष्ण चतुर्थी या दिवशी शनिवारी इष्टवेळ जर रात्री बावीस वाजून चाळीस मिनिट म्हणजेच बारा वजा करून दहा वाजून चाळीस मिनिटांनी असेल तर इष्टवेळी ज्येष्ठा नक्षत्र पक्के झाले, कारण अनुराधा नक्षत्र शनिवारी दुपारी तेरा चाळीस म्हणजेच एक चाळीसला संपते. त्यानंतर नक्षत्र चरण समाप्ती कोष्टकाप्रमाणे ज्येष्ठा नक्षत्राचे पहिले चरण शनिवारच्या रात्री वीस चाळीस म्हणजेच वीस चोवीस म्हणजेच आठ वाजून चोवीस मिनिटाला संपते. दुसरे चरण रविवारी पहाटे तीन वाजून नऊ मिनिट म्हणजेच शनिवारी पहाटे सत्तावीस वाजून नऊ मिनिट मिनिटाला संपते. आपली इष्ट वेळ रात्री बावीस वाजून चाळीस मिनिट म्हणजेच दहा वाजून चाळीस मिनिट असल्याने ज्येष्ठा नक्षत्राचे दुसरे चरण निश्चित झाले. याप्रमाणे क्षयतिथी, वृद्धितिथी आणि चंद्र नक्षत्र चरण समाप्ती हे आज आपण पाहिले.
पुढील भागामध्ये आपण साठ संवत्सरे व त्यांची नावे पाहणार आहोत. अशाच आणखीन ज्योतिषशास्त्रासंबंधित व्हिडिओसाठी माझ्या Shrirang Jyotish Abhyasika चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा.